नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी जात आहे शॉपिंगला, ते पण टू व्हीलरनी जात आहे. तर तुम्ही पुण्यामध्ये येत असेल वन डे ट्रिप या तुमचं काय तर काम असलं आणि तुम्हाला शॉपिंग वगैरे करायचे असेल तर मी तुम्हाला अशा थोडे प्लेसेस दाखवेन जे जे अराउंड म्हणजे रेल्वे स्टेशन टू शॉपिंग ते मला पडेल 5 किलोमीटर, म्हणजे तुमचं 5 किलोमीटरच पडेल ते. तुम्ही स्वारगेटमधून येत असेल तर स्वारगेटमधून पण 5 किलोमीटर पडेल. तर चला बघूया, मी या व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला सांगेन थोडं थोडं काय काय होतंय ते. मित्रांनो, तुम्ही जसं की बघू शकता मी टू व्हीलरने जात आहे. तर मी तुम्हाला सांगेन की बसनं वगैरे जायचं असलं तर अंडर 5 किलोमीटर हे प्लेसेस आहे. जसं की तुम्ही समजा की ट्रेनने येत असेल तर ट्रेनचे म्हणजे रेल्वे स्टेशन टू हे प्लेस 5 किलोमीटर पडेल आणि स्वारगेटमध्ये असला तर पण स्वारगेट टू हे प्लेस 5 किलोमीटर, म्हणजे अंडर 5 किलोमीटर तुम्ही जाऊ शकता. तर तुमचं जसं की आहे की तुम्हाला वन डेमध्ये सगळे कव्हरअप करायचे प्लेसेस, म्हणजे जास्तीत जास्त मुलींचं तर असं असतं की आम्हाला शॉपिंगचं काय तर पाहिजे. आणि मेन तर पुण्यामध्ये एक शॉपिंगसाठी फेमस स्पॉट आहे, मी तिकडंच चालू आहे तुम्हाला घेऊन, म्हणजे स्ट्रीट शॉपिंगच म्हणू शकता, तिकडंच चालू आहे मी. तर मी हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगेन थोडं की कुठं कुठं चालू आहे, काय काय आहे. तर पुण्यामध्ये खास खास तिथे एक फेमस स्ट्रीट मार्केटिंग आहे, तिथं सगळे म्हणतात की खूप कमी प्राइसमध्ये सगळं भेटून जातं. तर बघूया आता काय काय. मित्रांनो, तुम्ही जसं की बघू शकता, मी एक सांगितलं होतं स्पॉट की 5 किलोमीटर अंडर तुम्हाला इथं भेटेल स्ट्रीट. तर हे FC road म्हणून फेमस आहे, इथं स्ट्रीट शॉपिंग वगैरे होतात, म्हणजे खूप छान छान वस्तू भेटतात ते पण कमी प्राइसमध्ये. तर चला बघूया. म्हणजे इकडे सगळं शॉप्स आहेत सगळ्यांनी, हॉटेल रेस्टॉरंट वगैरे पण आहेत. असे खूप सगळे स्ट्रीट शॉपिंग आहेत इकडं. तर खूप गर्ल्स येतात इकडं विकेंड्सला, खूप चांगलं पडतं म्हणजे इकडनंच घ्यावं. खरं सांगू तर गर्ल्स तुम्हाला माहितीच आहे ना, आम्ही किती सगळे असं त्या वस्तूला आकर्षित होतो. आपल्याला काय पण पाहिजे असतं तर आपण सगळं आम्हाला पाहिजेच असं म्हणतो. खूप सुंदर सुंदर आहेत. तर तुम्ही बघा, मी पुढं दाखवेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये. इथे एक खूप फेमस हॉटेल आहे, वैशाली हॉटेल. त्यासाठी किती मोठी लाईन लागलेली आहे बघू शकता. थांबा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, किती मोठी लाईन, खूपच मोठी लाईन आहे. नंबर येतात, पुकारतात, तर तेव्हा आपल्याला जावं लागतं. इकडे खूप गर्दी आहे, इकडे सगळे बसलेले असतात. तर बघा व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला दाखवते. आम्ही इथून आलेलो, इथून रोड आहे इकडनं येण्याचा, म्हणजे माझ्या घरातून.
असे cute cute frames, cute cute bracelet जसे मी घातलोय तसे वाले असे इथे सर्व. चप्पल, पेस्ट्रीज पण भेटतात may be, I don't know, me try नाही केला, बट सगळे बेल्ट भेटून जातील. खूप स्ट्रीट शॉपिंग आहे. हे एक शॉप तुम्ही व्हिजिट करू शकता. मी काही इकडनं पर्टिक्युलरली काही घेतलेलं नाही आहे, बट मी पण तुमच्यासारखीच आहे. काय पण मला कुठं आवडतं ते मी घेऊन टाकते डायरेक्ट, विचार नाही करत कुठलं दुकान आहे, कितीला भेटलं तर घेऊन टाकते. बट येस, मला बजेटमध्ये घ्यायला खूप आवडतं, जास्त पैसे वेस्ट करायला नाही आवडत. मित्रांनो, तुम्ही जसं की बघू शकता इकडं खूप सगळे बुक्स मिळतात, MPSC, UPSC या तुम्ही कुठलं बँकिंग एक्झाम्स वगैरे रेडी करायला, तयारी करायला त्याच्यासाठी हे बुक्स इकडं भेटून जातील. आणि होलसेल बुक्स भेटतात, म्हणजे कुठलं तुम्ही आला तर इकडं एकदा बघून जावा बुक्सचे प्राइसेस वगैरे. खूप ट्रॅफिक असते आज सॅटर्डे आहे, त्यामुळे वीकेंड सहित इकडं बुक्स भेटून जातील. मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहे दगडूशेठ गणपतीकडे. हे FC road मधून खूप जवळ आहे, तुम्ही बघू शकता किती रश आहे. मला आज जाता येणार नाही, बट मी तुम्हाला दाखवेन बाहेरनं. तुम्ही कधी तर आला तर वीकेंडला नका येऊ, तर कुठल्या पण डेज वीक मध्ये या, म्हणजे तुमचं दर्शन होऊन जाईल. लवकर पण दर्शन भेटेल, बट त्याच्यासाठी पैसे लागतील शायद किती तर. असं लाईन मध्ये थांबून दर्शन घ्यायला पाहिजे तर तुम्ही वेट करावा लागणार, खूप उशीर होणार, कारण की आज खूपच गर्दी आहे. बघा खूप गर्दी आहे. मी तरी बी तुम्हाला दाखवेन गणपती बाप्पा. किती मस्त आहे ना रे हे. हे आता त्यांना सांगितलंय मी वीकेंडला आला तर खूप गर्दी भेटेल, असं बघू शकता किती गर्दी आहे. मी तुम्हाला गणपतीचं दर्शन करवेल, त्याच्यामध्ये दाखवेल. तर शॉप्स पण आहेत असं गणपतीसाठी, म्हणजे काय पण प्रसाद पण भेटेल. खूप सगळे शॉप्स आहेत इकडं. तर इकडनं बघा, तुम्हाला दिसतंय की नाही मला माहित नाही, बट इकडं गणपती बाप्पा, एक मिनिट थांबा दाखवते.
खूप रश आहे, तर तुम्ही नॉर्मल डेजमध्ये व्हिजिट करा गणपती मंदिरला. FC जवळ खूप जवळ आहे गणपती, 10 मिनिट लागतील. वीकेंडमुळे खूप गर्दी आहे, तर मी तर सांगेन तुम्ही नॉर्मल डेजमध्येच व्हिजिट करा. आणि आता मी याच्यानंतर एक तुळशीबागला जाणार आहे स्ट्रीट शॉपिंग. तर चला बघूया, मी तुम्हाला दाखवेनच. खूप जवळ आहे इथून, 5 मिनिट लागतील. असं फुल इकडं शॉप्सच रेडी आहे. आता आता सगळे शॉप्स लागतील. तुम्ही बघू शकता इकडनं तुळशीबाग स्टार्ट झालेला आहे. इकडं छोटे छोटे शॉप्स आहेत, खूप सगळं भेटतं इकडं. गर्ल्स तर स्पेशली खूप फेवरेट असतं हे तुळशीबाग. सगळे आले तर इकडं जरूरच व्हिजिट करतात तुळशीबागला. कुणाला पण विचारलं तर सांगतील. रेल्वे स्टेशन मधून आणि स्वारगेट पासून 5 किलोमीटर्स पडेल. जर तुम्ही बसने आला तर पण चांगला आहे, या कॅब वगैरे जे तुमचे फॅसिलिटीज असतील ट्रान्सपोर्ट त्याच्यावरनं पण आला चांगला आहे. तिकडे एक फेमस शॉप आहे मुलचंद साडी सेंटर. तिथं खूप स्वस्त मध्ये साडी भेटते. मी पण ट्राय केलेली आहे, खूप स्वस्त भेटून जाईल साडी. तर तुम्ही कधी आला तर इथे ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. तिथं बघू शकता खूप सगळे स्ट्रीट शॉपिंग इथून स्टार्ट आहे तुळशीबागचे. बॅग्स वगैरे आहेत, कुर्तीज आहेत. शॉपिंग करताना इकडं असं आपण जातो तेव्हा इकडे एक
चांगलं वागायचं म्हणून चांगली वागत नाही. काय प्रॉब्लेम?
मानाचा गणपती आहे, बघून घ्या.
एवढी सौस झाली मधून वागवायची तर.
किती सुंदर अशी मूर्ती आहे. तर इकडनं फुल शॉपिंग स्टार्ट होते. खूप सगळे शॉप्स आहेत. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता मी आलेलो आहो. तर आता मी जस्ट घरी पोहोचलोय. खूप गर्दी होती रोडावर वगैरे, तर आज वीकेंड आहेत म्हणून. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 3 हे दाखवले स्पॉट, जसे की दगडूशेठ गणपती आणि FC road, Tulshibaug. ते सगळे स्ट्रीट शॉपिंग आहे. तिथं सगळे तुम्हाला सगळं टाईपचं गर्ल्स सगळंच भेटून जाईल. आणि तिकडं आसपास इलेक्ट्रॉनिक शॉप पण आहे, ते पण तुम्ही व्हिजिट करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता की मी पण थोडी शॉपिंग केलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेन मी कुठून कुठून घेतली आणि ह्याचे प्राइजेस पण तुम्हाला मी सांगेन. तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंट डाऊन करा, मी त्याची लिंक या मी कुठल्या शॉपमध्ये आणले मी तुम्हाला नक्की सांगेन. तर फर्स्ट मी हा कव्हर घेतलेला आहे. हा मला अराउंड कॉस्ट केला आहे 200 रुपीज. क्वालिटी चांगली होती आणि माझ्या नवऱ्याला असं चांगलं वाटेल म्हणून मी हा कव्हर घेतलोय. छान आहे क्वालिटी. आणि मी हा एक ब्रेसलेट घेतलेला आहे. म्हणजे मला असे ब्रेसलेट्स वगैरे खूप आवडतात, तर मी हे परचेस केलेलं आहे अराउंड 50 रुपीज FC मधून घेतलेला आहे मी. आणि मी ही एक कुर्ती माझ्याकडे अशी पर्पल कलरवाली कुर्ती नव्हती, तर मला ही आवडली. मला वाटलं की मला खूप छान वाटेल म्हणून ही पण घेतली. अराउंड कॉस्ट केलं 175. म्हणजे याचं जुगाड काय होतं की 500ला तीन. तर माझे दोन फ्रेंड्स आले होते, त्यांना पण मी सांगितलं की चला घेऊया. त्याच्यानंतर मी घेतलेली आहे ही बॅग गाईज. ही बॅग मला खूप दिवसापासून पाहिजे होती, so now I have it. तर बघा किती छान आहे, कुठल्या पण आउटफिटवरती मस्त वाटेल तुम्हाला ही बॅग. ही बॅग अराउंड मला कॉस्ट केले 180. आणि मी नंतर ह्या दोन बॅगा घेतलेल्या आहे मी. ह्या दोन बॅगा अराउंड मला 500 कॉस्ट केलेत FC रोडमधून. खूप चांगले ह्या बॅग. असले माझ्याकडे नव्हते शेप साईज वगैरे, तर मला बॅग कलेक्शन करायला खूप आवडतं, तर मी ह्या बॅग दोन घेतलेले आहेत. तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगून जाईन की कुठून घेतले, कसं काय म्हणून शॉप वगैरे. आणि thank you guys हा ब्लॉग बघण्यासाठी. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you guys.